जाऊ आपण भूर. काय दात ते काढतंय, तब्येत खराबच होते ह्याची.
काय करू?
संडास तर लाग, ताप तर हो, काय तर होतीये. तेवढं काही घाबरायचं नाही. तिकडं बघ, ऐक. कुणाचं संडासच राहते, कुणाचं तापीच राहते, डोसक्याला ताप येते बरं का.
निधी बाळाला
तेवढं घाबरायचं नाही, काही होत नाही. तरी काय इथं लातूरात जमते.
हा, डॉक्टर मग चांगला आहे.
बाय. जा बसा मग. हा.
चाले माझे पप्पा. बाय पप्पा.
बाय.
बाय निधी, बाय.
जाणाऱ्या माणसाला बाय करत नसत्यात, येणाऱ्या माणसाला करत असत्यात.
चला.
हा, बसा.
बाबा गेल्यानंतरचा अवतार. ही सगळे केळाचे तुकडे आहेत हा पुढं. हो का, केळ खायला शिकते. हं. हंग असं असं केळ कोणी खाल्ले का सांगा कमेंट करून.
खालचं उचलून.
हो का, हिचा पराक्रम असा चालू झालाय. नाही साहेब, तुम्ही काय करायला हो? काय करायला तुम्ही?
काय तिकडं?
<laughs> का करायला सांगा. हे काय साहेबाचं जेवण झालंय, आता फक्त टाइमपास करायला <laughs> त्याने, कारण की आज त्यांचा गुरुवार आहे. पुन्हा डायरेक्ट आता वेळ खायला जमत नाहीत म्हणून जेवताना सर्व जवळ घेऊन जेवतात. हा, हे बघा, खा सुद्धा म्हणणार मला. इकडं आग लागले, एकदम मोठी अशी आग लागले.
आग लागली आग.
आणि इकडं साहेब आणि काकू दोघं पण लागलेत एकाच नळीनं पाणी भरायला.
आणि मी पाणी कसं देतोय बघा. हे बघा, पाणी मी असं देतोय. आग लागली आग.
एकच नळी हा, पण दोघ जण देत आहेत पाणी. हो का,
काय घाबरू, मोरणाची आग मोठी लट जायला लागली.
हे बघा इकडं
रिक्षा.
आई गेल्या होत्या बाहेर निधी बाळाला घेऊन आणि आताच आल्या.
पोळ्या पोळ्या आणायला.
आता आईला माहितीच नाही आग लागली.
पण कशाने लागली आग?
काकूनी ना तिथं त्यांचं काहीतरी कचरा.
कचरा जाळायसाठी लावलं होतं. कचरा जाळायसाठी लावल्यावर पसरली एवढी आग.
मग जाऊ द्या.
पण इकडं घराला असं ही होईल म्हणून मी घाबरून इकडं पळत आले.
आता तुला नका जळू द्यायचं जरा.
मी नको म्हणलो तरी पळत आलो. पाईप स्वतः लावला त्यांनी, मी नाही लावला.
मला घाबरं सुटलं.
पाईप कोण लावलाय?
मी लावलं.
बघ.
अहो जळू द्या हो.
नको, घाबरून आले हो.
आणि आपल्या साईड तर तेवढं ठेवले आता जाळू द्यायला नाही तर.
नाही, आज उद्या जाळू, थोडं थोडं गोळा करून जाळते.
हा, आयडिया केलं. हा, बरोबर आहे.
थोडं उद्या आणि
तुमच्याकडचं जाळून घेतलं आणि आमच्याकडचं तसंच
तुम्हाला दाखवू का?
नाही हो, तसं नाही हो, हा, आणि वरी चालली ती की वाप कपड्याकडं.
ठेवलं तुम्ही. हा, बरोबर आहे.
बंद करायचं पाणी.
अहो, जाऊ द्या, काय होत नाही.
खाली टाका पाणी.
पपईला.
पपईला टाकली भरपूर पपईला. तुमची पपई जळून जाईल म्हणलं. त्या माणूस कोणतर माणूस आलं होतं तुमच्याकडे पाहुणा, ते म्हणला पपई आल्या तेवढं आगीनं सगळं ती जळून जाईल, पपई खायला मिळायची नाही असं म्हणल्यानंतर मग ती बी बरोबरच आहे म्हणून आम्ही लावली पण.
असं होय.
हा, तुम्हाला पपई तर खाऊ द्या, खाल्ल्यानंतर मग पुन्हा आपण लावू बाजू.
हे बघा, मी कसं पाणी मारतोय. अहो, इकडून पाईप फुटला आणि इकडून पाणी मारतोय.
हे बघा, इकडून एक पाईप आहे. आम्ही पपई फक्त यशोदाला विकायसाठी म्हणलं, थोडं लहान लहान आहे, त्यांचा जीव कसा मारावं. यशोदा विकते ना पपई,
हा.
त्याच्यासाठी आम्ही पपईसाठी इकडे आले पळत.
वाचवला का कमाई व्हायची नाही.
हा, मग पपई खायला मिळते ना आम्हाला बी.
पपईवाली.
पपईवालीची पपया जाळून ठेवल्यावर कसं करायचं?
आणि तुम्ही काय आणलं बाहेर जाऊन? तुम्हाला आग लागलेली माहिती नाही?
हा, मला मेटे साहेब बोलले.
हा.
बोलते आजी ना ते इकडे कुठे फिरताय, तुमच्याला आग लागली. मी म्हणलं कुठे आग लागली?
हा.
झालं, बंद करू.
तिकडं तिकडून.